ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगड तालुक्यात अॅडव्होकेट संतोष मळवीकर यांचा हिरवा संकल्प, विद्यार्थ्यांना दिली शपथ, एक लाख झाडं जगवण्याचे उद्दिष्ट. संपूर्ण चंदगड तालुक्यात पर्यावरणप्रेमी आणि सामाजिक बांधिलकी जपणारे ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी आगामी पाच वर्षात एक लाख झाडे लावण्याचा आणि ती जगवण्याचा संकल्प केला असून या उपक्रमाचा शुभारंभ शालेय विद्यार्थ्यांना शपथ देऊन करण्यात आला. गेल्या वर्षी त्यांनी वीस हजार झाडांचे वाटप ग्रामपंचायती व शाळांना केलं होतं. यावर्षी तीस हजार झाडे लावण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. विशेष म्हणजे चंदगड तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतींनी त्यांच्या फार्म हाऊसवर हजारो झाडे नेऊन त्यांचे संगोपन करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. या उपक्रमाच्या निमित्ताने ॲडव्होकेट मळवीकर यांनी विविध शाळांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना झाडे लावण्याची, संगोपन करण्याची आणि त्यांच्यावर प्रेम करण्याची शपथ दिली. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या झाडांना भावेश्वरी, माऊली अशी प्रेमळ नावे दिली, जी त्यांच्या या भावनिक सहभागाचे प्रतीक ठरले. कार्यक्रमाच्या वेळी श्री भावेश्वरी विद्यालयाचे मुख्याध्यापक पवार, कोरवी मॅडम, कांबळे पाटील तसेच रामनाथ पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्व मान्यवरांनी ॲडव्होकेट मळवीकर यांच्या उपक्रमाचं कौतुक करत विद्यार्थ्यांना सातत्याने हिरवळ वाढवण्याचे आवाहन केलं. हा उपक्रम केवळ वृक्षारोपणापुरता मर्यादित न राहता विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाबद्दल आत्मीयता, जबाबदारी आणि संवेदनशीलता निर्माण करणारा एक हरित संस्कार मोहीम ठरत आहे. चंदगड तालुक्याच्या भविष्यासाठी ही एक सकारात्मक आणि प्रेरणादायी चळवळ ठरत आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
इयत्ता आठवीच्या मुली
इयत्ता आठवीच्या मुली शपथ घेतो की वहिनी साहेब नावाचं पिंपळाचं झाड
शपथ घेतो की वहिनी साहेब नावाचं पिंपळाचं झाड श्री भावेश्वरी विद्यालय नांदोडे येथे आम्ही लावत आहोत.
श्री भावेश्वरी विद्यालय नांदवडे येथे लावत आहोत.
ह्या झाडाचं पालनपोषण सांभाळणं संपूर्ण जबाबदारी आमची आहे.
या झाडाचं पालन पोषण सांभाळणं संपूर्ण जबाबदारी आमची आहे.
हे हे वहिनी साहेब नावाचं झाड
हे वहिनी साहेब नावाचं झाड
हीच आमची या शाळेची ओळख आहे.
हीच आमची या शाळेची ओळख आहे.
शपथ घेतो, हे झाड आम्ही शंभर टक्के जगवणार.
शपथ घेतो, हे झाड आम्ही शंभर टक्के.